भारतीय स्वातंत्र्याचा 75वा अमृत महोत्सव आज साईबाबा संस्थानच्या प्रांगणात ऊर्जामय वातावरणात साजरा करण्यात आला. साईबाबा संस्थानच्या मुख्य कार्यकारी अधिकारी, उपकार्यकारी अधिकारी, सन्माननीय विश्वस्त, प्रशासकीय अधिकारी, विभाग प्रमुख, विद्यार्थी, पालक यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. या मंगलक्षणी साईबाबा संस्थानचे विश्वस्त डॉक्टर एकनाथरावजी गोंदकर यांनी उपस्थित सर्वांना संबोधित करत आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज हा स्वातंत्र्याचा 75वा वर्धापन दिन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या स्वातंत्र्यासाठी ज्या महान व्यक्तींनी आपलं योगदान दिलेलं आहे आणि त्या योगदानातून त्याची फळं आज आपण या ठिकाणी चाखत आहोत. त्या महान लोकांना आज आपण या ठिकाणी आठवण करण्याची खरी गरज आहे आणि त्यांची स्फूर्ती ऊर्जा घेऊन आज आपण सुद्धा आपल्या देशकार्यामध्ये चांगल्या पद्धतीनं कार्य कसं करता येईल, देशप्रेम कसं वाढवता येईल, अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण वाटचाल करावी. साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था अध्यक्ष, विश्वस्त मंडळ, त्याचप्रमाणे प्रशासकीय अधिकारी या सर्वांच्या वतीनं आपणा सर्वांना या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो.